हॅलो गाईज, Amhi doghi bahini चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण व्लॉगमध्ये दाखवणार आहोत पौष्टिक पालक पराठे. तर माझी मम्मा आज ते पराठे बनवणार आहे. तर चला आपण रेसिपीकडे वळूया.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी तुम्हाला आज दाखवणार आहे पालकाचे पौष्टिक पराठे. तर चला बघूया आपण आता रेसिपी कशी करायची. तर मी आता पालक निवडते आधी. पालक निवडून झाले की मग आपलं पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते कशी करायची. पालक मी आत्ता निवडून घेतला आहे, तो आपण पाण्यातून छान स्वच्छ धुवून घेऊया. पालक स्वच्छ पाण्याखालून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. गॅसवर कढई ठेवून पाणी गरम करायचं. त्यात आपण त्यात आपण हा पालक जरा एक दोन मिनटं शिजवून घ्यायचा आहे. आपला पालक छान शिजला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि गार झालं की मग तो मिक्सरमध्ये काढून घेऊया. पालक आता गार झाला आहे, तर आपण तो आता मिक्सरला फिरवून घेऊया. आपली पालक प्युरी रेडी झाली आहे, तर आता आपण पीठ भिजवून घेऊया. दीड ग्लास आपण गव्हाचं पीठ घेऊया. आपल्याला आता पिठामध्ये आपण जी पालकाची प्युरी केली आहे ती आता घालायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी तीळ घालायची आपल्याला त्याच्यात, आलं लसणाची पेस्ट दोन चमचे, थोडंसं ओरिगॅनो, ते ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर हळद, धनाजिरा पावडर, लाल मिरची पावडर व थोडासा मसाला, हे सर्व एकत्र करून आपल्याला आता हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवताना खूप पातळ किंवा कडक नाही भिजवायचं, मीडियम जसं आपण चपातीचं भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. त्याच्यात आपण आता थोडंसं पाणी घालूया.
पालकाचा पराठा करताना पीठ खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही मळायचं. आणि पालकाचे पराठे खरं ॲक्च्युली खूप पौष्टिक असतात, मुलं आपली खात नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण आज जरा छानसं पालकाचे पराठे करूया. पीठ छान भिजवलं गेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून परत छान रगडून घेऊया. आपलं पीठ छान मळून झालं आहे, तर आपण आता त्याला त्याच्यावर झाकण ठेवू, पाच दहा मिनटं जरा साईडला ठेवूया. आता आपले पाच ते दहा मिनिट झाले आहे, तर आता आपण पराठा लाटायला घेऊया. पराठा लाटताना आतमध्ये छान भरपूर तेल लावायचं, म्हणजे पराठा छान खुसखुशीत होतो आणि सुंदर लागतो. आता आपण सर्व पराठे छान लाटून घेऊया. आता आपला पराठा लाटून झाला आहे, तो आता तव्यावर आपण छान भाजून घेऊया. तेल लावून आपण छान भाजून घेऊया. पराठा रेडी आहे आणि आपण तो काढून घेऊया. आता आपल्याला पराठ्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि पराठा लाटताना जर तुम्ही त्याला तीळ लावून लाटता तर पराठा खूप सुंदर दिसतो. तुम्ही बघू शकता की तीळ किती छान दिसते आहे. आणि अशा पद्धतीने आपण पराठे करून बघा. जर आमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.